मित्रांनो, आज मी बनवलेली आहे ही ड्रॉइंग. कशी वाटते? छान वाटते. आणि मम्मी इकडे बाहेर भिजवते आणि बघ काय करते, अख्खे भिजवते. आणि मित्रांनो, आता तुम्हाला एक जादू दाखवतो मी. मम्मा, मार पाणी. अयो, थांबा, परत मारा. मार. आता ते अंगावर कसलं होतंय पाणी. झालं नाही अजून, येतंय अजून, अजून येतंय आतमध्ये. हे बघा, आताच नीट राहिलं. एकदा मग
राडा कर नको तिथं.
अगं मम्मा.
हां, सगळं मैत्रिणींना चकाचक झालं बघू शकता. आणि मी डब्बल आंघोळ केली, डब्बल.
अयो.
लेकीनी कपडे टाकली वाळायला, पोरांनी गाडी चालवून आणली.
अयो.
आणि आमचा गाणं कुठं जायचंय, इकडे जायचंय,
नाही जाणार कुठं मी, पळ नसत जात.
इकडे बघ.
जातच लाल झालाय मम्मी. जात नसतो मी.
आमचा बोका आटपाडीला जायचा या.
जाणार नाही.
जाणार तू, तू किती नाही म्हणलं तरी आटपाडीला तू जाणार. पप्पाला विचार कुठं जाणार आहे ना आता.
नाही.
नानी गणेशला कुठं टाकायचं ठरलंय आपलं?
पंढरपूरला.
आ, नाही व, आटपाडीला.
पंढरपूरच्या पुढं.
आणि इथं आमच्या नानी शेंगदाणा भाजतात आहे, त्या लाडू करायचे आम्हाला.
अरे गणेश पप्पा जेले, तू कुठे बसला होता?
ज्यांना कुणाला शेंगदाण्याच्या लाडूच्या ऑर्डर टाकायच्या असते त्यांनी बिनधास्त टाका. ही बघू शकता, हा शेंगदाणा असतो आणि कडक भाजलेला जातो. हो का, एकदम चकाचक आहे.
पप्पा जेवले.
ते जेवलं काळ्या का म्हणून बसलाय, चपाती खाल्ली का त्याने?
बाई नानी, नानी तिकडचं पेन नसतो, बर्गर बी नसतो. नाही नाही नाही, नाही. कधी? बुधवारचं, रविवारचं, शुक्रवारचं. पण घरी पाच दिवस.
तुला तर जावंच लागन, पर्याय नाही.
एवढा मोठा भया गेलाय आपल्या घरचा.
आणि ह्यानी ना तुम्ही म्हणता ना का ह्यो बळच खातोय बरं का.
कुठे घाललाय?
एक चपाती खाल्ली ह्यानी नानी, एक एक खाल्ली ना.
खाली.
नाही आपल्याला एक वार.
भाजी दाखव बाळा काय केली आहे. तर इथं मस्तपैकी डबल बी.
अयो, ह्यात काहीतरी पडले आहे.
काय मला माहित नाही, तिथे ठेवले.
काय नाही पडलं, खा.
दुसरं ताट घे वाटल्यास, ते पप्पाने खालचं ठेवलं.
चला, देवपूजा पण झाली माझी आणि दाजी चाललं तिथं.
मला लगेच जायचं, दहा वाजता जायचंय मला.
आ सहा वाजता?
दहा वाजता. दहा साडे दहा वाजले.
तुम्हीच म्हणता सहा वाजता जायचंय.
दहा दहा दहा.
ते मसाला नाही, फक्त चिटकवायचा राहिलाय.
दे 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 लाव काकूला चिटकवाय.
माझे सारे प वल्लय ताईंला नाही येत चिटकवता.
काकूला चिटकवायला लाव ना.
पाच किलो तर चिटकवायचं केलंय, वजन मापून ठेवलंय.
वजन तर करायला लाव.
ही गळ्यातलं आहे ना, जेव्हा मी मोबाईल हातात घेतली ना समोरच्या कॅमेऱ्याने त्यावेळेसच त्याला सरळ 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 करायला मैत्रिणींना सवड मिळते. आता बाहेरचं झालं सगळं, आता पहिलं पत्तं लिहिणार आहे आणि पॅकिंगला बसणार आहे. आज आहे रविवार. आता हे सगळं चकाचक झालं का नाही की मग बाकीचं काम आवरतात. आता तुमचं मॅसेज आलेलं सगळं बघायचं, कुणाच्या साड्यांच्या ऑर्डरी पडल्यात, कुणाच्या गाऊनच्या पडल्यात, कुणाच्या मसाल्याच्या पडल्यात, कुणाच्या लाडूच्या पडल्यात, कुणाच्या मिरची पावडर, कुणाचा गरम मसाला, कुणाचा धना पावडर, कुणाचं शेंगदाण्याचं लाडू, कुणाचं गुळाचं लाडू, कुणाचं डिंकाचं लाडू, कुणाचं सांडगं. तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल आपल्याकडं. कुठल्या बी गोष्टीचं नियोजन आहे ना, नियोजन करून जर काम केलं ना तर कुठलीच गोष्ट अवघड नसते. सगळं मीच करीन म्हणलं ना होत नाही, सगळेजण मदतीला घेतली का नाही होतं. दोन रुपये जाऊन दे गेलं तरी आपलं पण कामं होत राहतात. तसंच मी पण करते, तसंच तुम्ही पण करा. आणि वही कुठे गेली माझी पत्तं लिहिलेली बघून द्या मला. ॲड्रेस लिहून ठेवलं तर इथं का फक्त आता तूप आणायला जायचंय कविताच्या घरी, कारण का तूप संपलंय आमचं, काजू बदाम वगैरे आलंय. माझ्या ताईसाहेबांचे ॲड्रेस पण लिहून ठेवले तर इथं, निम्म राहिलेलं आता लिहिणार आहे. तर तुमचं सगळ्यांचं पार्सल तुम्हाला पोच केलं जाईल. तुम्ही म्हणता ना अक्का काय गं, एक ताईसाहेब म्हणले अक्का भाराभर चिंध्या एक ना धड, असं नको करू तू, तसं नाही करत ताईसाहेब. पण पत्तं कुठं ठेवलं मी हो, बघते मी. हा मोटर चालू आहे पण ही नाही आहे. हो एकच मिनिट, नुसतं पॅकिंग चिटकवायचंय.
एकदम पाच किलो आहे का?
पाच एक एक किलोचे पाच न्या की ह्यातले, त्यांना पुढं फोडून ठेवता येतात ना, चिटकवा ते.
तर सांगितलं का त्यांनी?
कशाला एक एक किलोचं पाच न्या.
मी चिटकवून दिलं असतं मैत्रिणींनो, पण मी वल्ली बघू शकता.
त्याला सांगायचं
तुम्ही म्हणता नवऱ्याला काम सांगते तू, तसं काही नाही, नवऱ्याला नाही काम सांगत.
स्वाद कमी होतो आपल्याला.
मी जर इथं बसले ना तर माझ्या गाऊनला सगळं लागल, म्हणून मी ही काम करते, म्हणजे हिडीव काढायचं काम करते. होय ताई, काहीतरी केलं पाहिजे, तू
काम करावंच लागतं.
पोटासाठी काम केलं पाहिजे. <laughs> हा असं बी असतं.
हे असं असतं काय? बापरे.
सांडगे आहेत मैत्रिणींनो, गरम मसाला एवढा राहिलाय, केला होता पाच किलो, आता त्यातला आज परत आम्ही करणार आहे. दालचिनी त्यासाठीच आणली, कमी पडली होती म्हणून. हळद पण बनवली, अजून पण बनवायची, ती पण तुम्हाला दाखवतो. मला वाटतं मिरची पावडर आज करावी. मसाला एवढा केलाय बघू शकता, हा तीस किलो आणि परत ना हा तीस किलो, साठ किलो मसाला. घ्या माझा नंबर शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस.
अठ्ठ्याण्णव तेवीस पंचावन्न पंधरा तीस.
अजिबात फोन करू नका, सांगून ठेवते. गपचिप घेतात मसाला, नेत्यात आणि देत्यात, इकत्यात.
तुला जेवण निम्या किमतीत देतो तुम्हाला.
कसल्या किमतीत?
निम्या किमतीत.
रोज सकाळचं सकाळचं दार उघडलेलं असतं. मी म्हणते दार का उघडलेलं असतं, दार का उघडलेलं असतं?
डिस्काउंट ऑफर लागतो ना.
काय नाही डिस्काउंट ऑफर, हे तर मला मरणाचे पैसे लागतात इथं मटेरियल आणायला.
हे अर्धा किलो.
डिस्काउंट ऑफरवालं.
हा,
आ तुला जावावंच लागन, तुला जावावंच लागन.
दोनशे रुपयाचा हिशेब दिला नाही.
तू हिशोब दे दोनशेचा, मग तुला इथं राहता येईन, ठेवू जाईन. मैत्रिणींनो हे असं अं, हे का इकडून मांजर आली पळत. आणि हे आमचं ना हे असं घर आहे, ते चमकतंय चाग गणा दिसा नाही, एकच मिनिट. हा
जास्त.
हा पाच किलो आहे. बारामतीतली अकॅडमी का नाही, अभिमन्य अकॅडमी, त्यांना जातो. त्यांची एकशे चाळीस मुलं आहेत तिथं जेवायला. आपल्याकडून क्वालिटीचा मसाला घेतात. जर होय दिस पप्पा, हो का, त्यांच्या मुलांची एवढी काळजी घेतली जाते. दहा दिवसाला लागतो त्यांना पाच किलो मसाला. ताई हाय का नाही हो, वीस किलो मसाला द्यायचा झाला या एवढ्या महिन्या दीड महिन्यात. खरंच क्वालिटी खरंच नाहीत विचार करत ते बरं का.
जेवण मुलांना चांगले ब- मसाल्याचं देतात ना ते.
हो सुकल्यावरती लाडू मैत्रिणींना हो का असा दिसतो. आता हे ना पूर्ण सेट होण्यासाठी ठेवले इथं. काल होता शनिवार, काल काय ऑर्डर टाकले नाहीत कोणाच्या, कारण का एक दिवस आरोला पडतं आणि मग उंदरांनी कुरतडायचं भ्या वाटतं आम्हाला, म्हणून आम्ही देत नाही शनिवारच्या ऑर्डर कोणाच्या लाडूच्या. ज्यांचे ज्यांचे राहिलेत त्यांचे आज टाकले जातील. आणि आज गुळ शेंगदाण्याचं पण करायच्यात लाडू. आणि ते भांडं तुम्ही म्हणता ते कसं ग, तर अहो ती काय होतंय, निळं भांडं आहे ना, मग ती मसाला वगैरे भरताना त्याचं तेलकट लागलं की ती तसं होतं. एक किलो द्यायच्या ते. ही गायकवाड ताईंचं आहे, एम I D सीतलं ती गायकवाडांची पिठाची चक्की का नाही त्यांच्या दादाचं. आपण किती द्यावं लागतं तो ताई, दर शनिवारी द्यावं लागतात ही लाडू आम्हाला. हा तो रविवारचा येतो दादा आणि घेऊन जातो. ओके.
अगं बाई, धर तुमचा लाडू.
कशाला थांबलाय व? आवाज कमी करावा, आवाज आवाज तर कमी करा की. का म्हण थांबलाय इथं?
एक जण येतात मनिषा मसाले
कशाला इथं ते
त्यांची लड्डूची ऑर्डर.
लड्डूची द्यावा लड्डू.
हे लड्डू आ गए.
हा नाही
अयो लड्डू.
गायकवाड ताईंना जातानाच द्या, त्यांच्या पोराला द्यायचे ते जातानाच लागायचे. हम जाऊ क्या, हम चालले हे ओ आणायला अं, तूप कविताच्या घरी.
पेट्रोल टाकून.
<laughs> की राजनाना गेले त्याकडे.
तर ही अशी भाजी कागदावरती वाळाय टाकलेली आणि ही इतकी लय भाजी अजून आहे ते तुम्हाला दाखवते. आणि ही वाळली ना मैत्रिणींनो, ही अशीच दिसती बरं का ग. आणि कवळी असं नाही की बाबा ते अं, हा देठ बिट काढलेली इथं.
देठ बिट काय नाही, काय दिसते का बघा की देठ सगळी काढलेली, काय सुद्धा नाही.
हा हो का,
हो का?
हा बा हो का. आणि सलाईन लावलं होतं. पैसा सुखाचा नसतो ग मैत्रिणींनो. काय काय ताई साहेबांना वाटतं की ह्या बायाला वसा वसा करते त्या, पण कविता कष्ट केल्याशिवाय पर्याय आहे का ग?
मग आता काय करायचं, काम तर करावंच लागतं,
आताची लाईफस्टाईल कशी झाली, हं? सगळं लागतंय आताच्या माणसांना.
सगळं लागतंय, काय करायचं.
तो का सलाईन लावलंय हाताला, दाखव काय झालं.
बीपी वाढलाय.
कष्ट करायचं सोपं आहे का? बीपी वाढणार कमी होणार. आताच्या पोरींचा कोणाचा बीपी वाढला तर पोरी पालगावनं खाली येत नाही त्या.
तुम्ही आता ही पिशवीत नाही ती वरनं मला काढा येणार मग दीदीने भरून दिली पिशवीत मला.
असून दे की नाही काय.
नाहीतर
हा हे तर खाली दुरुळ्यामुळं मग ती वर टाकतायत.
वर टाकली होती अहो, ही म्हणजे लय घाण बिन दुरळा बी लय गाड्यांचा ह्याचा, आमच्या गाड्या येत्या जातात ना दुधाच्या, टँकर येतो, गुरं येतं, कोंबड्या कुत्री.
हा हो, गुरं येतं, कोंबड्या येतं.
पण आम्ही काय केलं त्यांना सांगताना मी सांगितलं होतं व्हिडिओ मध्ये की मी टाकतानाच वर टाकणार आहे भाजी, खाली टाकली ना लय कचरा आणि तीन सगळा जातो ना दुरळा.
हा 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 मैत्रिणींना बघू शकता. आणि हा ढिगारा अजून एक राहिली ती वत.
तिला सांगितलं होतं की भाजी ज्यावेळेस तू खुडचीन ना त्यावेळेस मला सांग, पण मी आधीच अवतारली इथं.
म्हणजे माझ्यावर लय भल्या होय तुम्ही.
<laughs> घ्या नंबर सत्तर वीस अठरा सेहेचाळीस एकवीस हरभऱ्याच्या भाजीसाठी. मैत्रिणींनो तूप न्यायला आली आहे, कविताचं पेमेंट पण द्यायला आली आहे. तुपाचं झालंय जवळजवळ बावीस लिटरचं पैसे माझ्याकडं, आता काय सांगू तुम्हाला, बावीस लिटर तुपाचं पैसे द्यायचे आहेत कविताला. म्हणलं आता ते हिशोब करावा. तिला साडेनऊ किलो मसाला दिलता, काय कायची हळद वगैरे ती टाकली होती, ती तिच्याकडेच टाकली होती. मी एकामेकाचं असतं. आणि ही पत्रा आहे ना त्यांचा तांबारला आहे अगं गॅसच्या वापर. आता गॅस कसं काय करू, त्यांना बंगला बांधायचा आहे कविताला, ह्यांना पण थोडा वेळ आहे अजून, गॅसच कमी व्हाय नाही. तिला म्हणलं वही आणि हिशोब करू, तिचं तिला पैसे देऊन टाकते. लय कुटाणा असतो माझ्या मागं. काल बॉक्सची ऑर्डर दिली, त्याचं साडेआठ हजार रुपये झालं. आता ही आज तुपाचं पैसे द्यायचं, इलायचीचं एकदा द्यावं लागते, ती इलायची माझी दुसरीकडून येते मला. म्हणजे प्रत्येक जागेवर वेगवेगळं मटेरियल मागवत असते मी. काय होतं काय काय ताईसाहेबांनी माझ्याकडे तुपाची ऑर्डर टाकलेली असती, मग मी फक्त कविताचं पैसे घेतलेलं असते तर आणि कवितालाच ती पत्तं टाकलेलं असते तर मग ती बरोबर ती काय होतं ज्याची त्याला जातं कविता टाकते. पण मी शक्यतो नाही घेत, कारण का काय होतं माहिती आहे का, मलाच लय ताण होतोय माझ्या मसाल्याचा आणि ह्याचा. आता हे साड्यांनी तर मला चार पाच दिवस काय कळतच नव्हतं, सुचतच नव्हतं. आता काय करणार आहे, दोन तीन दिवसात नाही एक, दोन तीन दिवसात नाही एक असा साडीचा व्हिडिओ टाकणार आहे. तसं नाही बरं का काय, म्हणजे दिवसभर फक्त मी त्याच्यावर जरी का थोडंसं घरातलं पण करावं लागतं ना, आपण बायचा जन्म आहे ना.
लय मारीन मग.
कुणाला मारायचं आहे तू?